नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये मोठी बातमी आलेली आहे. पैसे यायला सुरुवात झालेली आहे. अकाउंटमध्ये तुमच्या पैसे यायला सुरुवात झाली आहे, त्याची माहिती आपण पाहणार आहोत. महिलांसाठी मोठी खुशखबर असणार आहे. सर्वात महत्त्वाची माहिती, मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे की तुमचे पैसे यायला सुरुवात झाली आहे. आता कशा पद्धतीने तुम्हाला चेक करता येणार आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे, तर सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेटसाठी सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली जात असते, तर सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे. पैसे यायला सुरुवात झालेली आहे तुमच्या अकाउंटमध्ये. कशा पद्धतीने चेक करायची, काय माहिती आहे, संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी पाहू शकता. बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार एक रुपया. पण टेन्शन घेऊ नका, सरकारने दिली अत्यंत महत्त्वाची अपडेट. तर बघा, आता तुम्ही म्हणाल आमच्या खात्यामध्ये एक रुपया का जमा होणार आहे, आम्हाला तीन हजार रुपये दिले जाणार असल्याची माहिती होती, म्हणजेच तुम्हाला पहिला हप्ता जो आहे तो तीन हजार रुपयांचा दिला जाणार आहे, परंतु एक रुपया का जमा होतो आहे? तर बघा, त्याबाबत टेन्शन घेऊ नका, त्याची देखील माहिती सरकारने दिलेली आहे. आता काय माहिती आहे संपूर्ण बातमी पाहूया. पाहू शकता बघा, साम टी व्हीमध्ये आलेली बातमी आहे. नऊ वाजून छप्पन्न मिनिटांना एक ऑगस्ट म्हणजेच आजच आलेली अपडेट आहे. लेटेस्ट अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो आणि सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ही अपडेट दिली गेली आहे. तर सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, संपूर्ण माहिती काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला मोठी गर्दी करत आहेत, पण अशामध्ये या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाकडे एक कोटींपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. बघा, एक कोटींपेक्षा जास्त अर्ज ते प्राप्त झालेले आहेत. अर्ज अर्ज जे आहेत ते आलेले आहेत. अर्ज प्राप्त झालेल्या लाडक्या बहिणींच्या खात्यात एक रुपयात जमा होणार आहे. हे असं का केलं जाणार आहे असा प्रश्न अनेकांना पडला असेल. बघा, अनेक माता भगिनींना असा प्रश्न या ठिकाणी पडला जाणार आहे की एक रुपया जो आहे तो का जमा केला जात आहे. पण याबाबत सरकारने महत्त्वाची माहिती दिली आहे. माहिती अशा पद्धतीची बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरातील एक कोटींपेक्षा जास्त महिलांनी अर्ज दाखल केला आहे. महिला व बालविकास विभागाकडे हे सर्व अर्ज आलेले आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा करण्यात येणार आहेत. बघा, तांत्रिक पडताळणी जी आहे म्हणजेच तुमच्या अकाउंटमध्ये व्यवस्थितरित्या पैसे येतोय किंवा नाही, ज्या ज्या महिला प्रा पात्र आहेत त्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जातात किंवा नाहीत, तिची जी काही तांत्रिक पडताळणी ती तांत्रिक पडताळणी ह्या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजेच टेक्निकल त्या ठिकाणी जो काही चेकिंग आहे ती टेक्निकल चेकिंग ह्या ठिकाणी केली जाणार आहे. तुमच्या अकाउंटमध्ये बरोबर पैसा येतो किंवा नाही. बघा, आपण ज्यावेळेस कोणालाही फोनपे करत असतो तर अगोदर जास्त पैसे असतील तर आपण अगोदर एक रुपया पाठवून पाहतो. तशाच पद्धतीने सरकारसुद्धा निवडक काही अर्जदार महिला आहेत त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये एक रुपया जमा करण्यात येणार आहे. आता बघा, सर्व माता भगिनींना सूचना आहे. आता बघा, ही जी काही प्रक्रिया आहे ती ह्या ठिकाणी लवकरच सुरू होईल. तर ही जी काही प्रक्रिया आहे ती सुरू झाल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले असतील तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवायचे आहे. बघा, सर्वांनी हो लिहून पाठवा जर पैसे आले असतील तर, कारण ही बघा निवडक अर्जदारांच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी पाठवले जाणार आहे. आता आपल्याला माहीत नाही कोणत्या महिलांच्या अकाउंटमध्ये येतील, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले तर तुम्ही हो लिहून पाठवा आणि जर नाही जमा झाले तर नाही लिहून पाठवा. म्हणजे काय होईल, की आपल्याला त्या ठिकाणी कळणार ही जी काही प्रोसेस आहे ती झालेली आहे सुरू. त्याचबरोबर तुम्हाला काही अडचणी असतील, तुमच्या अकाउंटमध्ये व्यवस्थितरित्या पैसे जमा झाले नाहीत किंवा काय, तर त्याची देखील माहिती आपल्याला या ठिकाणी कळू शकणार आहे. त्यासाठी जर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले तर सर्व माता भगिनींनी हो लिहून पाठवा, आले नसतील तर नाही लिहून पाठवायचे. त्यानंतर बघा पुढे जर आपण पाहिले तर हा एक रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असेल अशी माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. तेव्हा या संदर्भात माता भगिनींनी कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला आणि गैरसमजाला बळी पडू नये असे आवाहन देखील सरकारने केलेले आहे. त्यानंतर बघा लाडकी बहीण योजनेकरिता पुणे जिल्ह्यातून नऊ लाख पंधरा हजार नऊशे एकोणचाळीस महिलांनी अर्ज सादर केले आहेत. या अर्जांची छाननी प्रक्रिया जिल्हा महिला व बालविकास विभागाने सुरू केलेली आहे. बघा अर्जांची छाननी त्या ठिकाणी सुरू झाली आहे, तपासणी सुरू झाली आहे. त्यामुळेच तुमचे अर्ज त्या ठिकाणी अप्रूव्ह देखील होत आहेत, मंजूर होत आहेत, काहींचे त्या ठिकाणी नामंजूर आहेत, काहींचे इन रिव्ह्यू पाहायला मिळतात. आता बघा बालविकास विभागाने सुरू केलेली आहे. सर्व तालुक्यांमध्ये प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू आहे. ही प्रक्रिया प्रत्येक महिलेचा अर्ज तपासून तिला लाभ मिळेपर्यंत सुरू राहणार आहे. सर्वाधिक एक्केचाळीस एकाहत्तर हजार अर्ज पुणे शहरातून दाखल झाले आहेत. बघा सर्वाधिक जे काही अर्ज आहेत ते एकाहत्तर हजार अर्ज पुणे शहरातून दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत आधी एक जुलै ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती, पण या योजनेला मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता सरकारने मुदत दोन महिने ठेवण्याचे ठरवले आहे. आता एकतीस ऑगस्टपर्यंत लाभार्थी महिला या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एक जुलैपासून पंधराशे रुपये आर्थिक लाभ जो आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच एकत्रितरित्या तुम्हाला तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता जो आहे तो दिला जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी होती की तुमच्या खात्यामध्ये एक रुपया जो आहे तो त्या ठिकाणी सुरुवातीला तांत्रिक पडताळणीसाठी पाठवला जाणार आहे निवडक अर्जदार महिलांच्या खात्यामध्ये. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे एक रुपया जर मिळाला तर हो लिहा, नाही मिळाला तर नाही लिहायचे. आता बघा काही माता भगिनी आहेत त्यांचे काही प्रश्न आहेत ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा पहिला आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न भाग्यश्री गायकवाड भगिनी आहेत आपल्या, त्यांनी बघा काय म्हटलेलं आहे, माझे चार फॉर्म मराठीत अप्रूव्ह झालेले आहेत, मी अंगणवाडी सेविका आहे. बघा अंगणवाडी सेविका आहेत, त्यांनी चारही फॉर्म त्या ठिकाणी मराठीमध्ये भरले होते आणि ते देखील त्यांचे मंजूर झालेले आहेत. तर बघा अर्ज जे आहेत ते काही अर्ज मंजूर होत आहेत, काही अर्ज नामंजूर देखील झालेले आहेत मराठीमध्ये. आता त्याचं काय कारण आहे ते आपल्याला कळत नाही, कारण काही अर्ज मंजूर केले जात आहेत, काही अर्ज नामंजूर केले जातात. ठीक आहे, तर बघा चार अर्ज ह्या ठिकाणी भाग्यश्री गायकवाड अंगणवाडी सेविका आहेत, भगिनी आहेत आपल्या, त्यांनी या ठिकाणी अर्ज भरले होते मराठीमध्ये, ते चार फॉर्म त्या ठिकाणी अप्रूव्ह झालेले आहेत. त्यानंतर बघा अजूनही तुम्हाला दाखवतो, तर बघा ह्या ठिकाणी देखील पाहू शकता माझा देखील अप्रूव्ह झाला आहे, मी मराठीमधून भरला होता. बघा मराठीमधून अर्ज जे आहेत ते भरलेले अर्ज देखील मंजूर झालेले आहेत. आता काही ठिकाणी अर्ज मंजूर होतात, काही ठिकाणी नामंजूर होतात, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. बघा अप्रूव्ह तुम्हाला दाखवलेलं आहे, म्हणजेच मंजूर झालेले जे आहेत मराठीमधून ते देखील दाखवलेले आहे आणि मराठीमधून नामंजूर झालेले ते देखील दाखवतो. बघा तर पाहू शकता बघा सुजाताताई आहेत, त्यांनी सांगितलेले कालच डिसअप्रूव्ह डिसअप्रूव्ह आले आहे आणि मराठीचं रिझन दिलं आहे. बघा मराठीमध्ये अर्ज भरला म्हणून त्यांचा अर्ज नामंजूर आहे. एडिट करण्यासाठी ॲपच ओपन होत नाही, केव्हा चालू होईल? बघा एडिटचा जो काही ऑप्शन आहे तो अजूनपर्यंत त्या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही आहे, परंतु लवकरच ज्यांचे ज्यांचे अर्ज नामंजूर झाले त्यांना एडिटचा ऑप्शन येईल. त्यामुळे माता भगिनींनी काळजी करायची नाही, तुम्हाला एडिट करण्यासाठीचा ऑप्शन त्या ठिकाणी येईल. आता ॲप कधी चालू होईल त्या संदर्भातचं देखील तुम्हाला सांगतो. बघा तर बघा पुढे पाहू शकता बघा ह्या ठिकाणी सुनीता ताई आहेत, त्यांनी सांगितलेले आहे रात्री अकरा बारा वाजता मी फॉर्म पाहते, फॉर्म दिसतो. बघा अकरा बारा वाजता जर फॉर्म तुम्ही चेक केला तर तुमचा फॉर्म दिसतो. जर तुम्ही दिवसा चेक करत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत असतो, ॲप जे आहे ते एरर दाखवतं किंवा मग वेगवेगळे त्या ठिकाणी तुमचा डेटाच त्या ठिकाणी नाही असं दाखवलं जातं. कारण काय, कारण खूप लोड जो आहे तो दिवसा त्या ठिकाणी असतो आणि रात्रीच्या वेळेस लोड नसतो, त्यामुळे तुमचे अर्ज तुम्हाला स्पष्ट त्या ठिकाणी पाहायला मिळतात. याचं लाईव्ह उदाहरण बघा सुनीता ताईंनी आपल्याला दाखवलेलं आहे. रात्री अकरा बारा वाजता मी फॉर्म पाहते आणि फॉर्म देखील दिसतो. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं, एकतर तुम्ही रात्रीच्या वेळेस चेक करू शकता किंवा सकाळी सकाळी जर तुम्ही त्या ठिकाणी पाच सहाच्या दरम्यानमध्ये जर चेक केला तर तुमचा फॉर्म तुम्हाला चेक करता येईल, व्यवस्थितरित्या पाहता देखील येईल, अप्रूव्ह झाला आहे, मंजूर झाला आहे, नामंजूर झाला आहे ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. तर बघा सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले जात असतात. बारीक बारीक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, अतिशय महत्त्वाचे अपडेट असतात. तर सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेटमध्ये आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.